रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 49वा. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्यांची गती होईल नेणो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख. हरिहरासी नाही बोट भर वाती, कोण त्यांची गती होईल नेणो. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेणो. एकादशी आणि सोमवार ही दोन व्रते जो करीत नाही त्यांना कोणती गती प्राप्त होईल कळत नाही. सर्व लोक भक्तीविषयी आंधळे व भोगाविषयी बहिर्मुख असलेले बघून त्यांच्याविषयी तळमळ वाटते, त्यांची कीव येते. पण काय करू? हरिहराच्या मंदिरात दिवा लावण्याकरता बोटभर वात देखील जे देत नाहीत त्यांना कोणती गती प्राप्त होईल ते कळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचे नारायणावर प्रेम नाही त्यांना कोणती गती प्राप्त होईल कळत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.